नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी कशाची भाजी बनवत आहे तेही तुम्ही पहा. तर आजची ही दुसरी रेसिपी आहे आपली. तेल छान कडक झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहे. जिरे मोहरी छान तडतडले. आता त्याच्यामध्ये एक कट करून घेतलेला कांदा टाकलेला आहे आणि तो छान असा परतून झाला की आपण आहे ना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. तर नेहमीप्रमाणे आहे ना मी आजही अर्धाच टोमॅटो इथं वापरणार आहे, कारण की उन्हाळा आहे, भाज्या खूप खराब होतात, तर त्यामुळं कांदा आणि टोमॅटोचा इथं वापर मी थोडासा कमी केलेला आहे. आणि छान असं हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कालची भेंडीची भाजी कशी वाटली, तुम्ही पाहिली का? पाहिली नसेल तर मी आय बटनमध्ये त्याचीही लिंक देते. तर इथं अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड टाकलेली आहे. आणि इथं आहे ना बघा मी कांदा लसूण चटणी 2 चमचे आणि जराशी थोडी टाकलेली आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जितकं तिखट आवडतं ना तुम्ही तितकं टाकू शकता. तर मी इतकंच टाकलेलं आहे आणि आमची चटणी जरा तिखट झालेली आहे, त्यासाठी मग मी जास्त नाही वापरली, नाहीतर आपलं 2.5 चमचे हा नेहमी ठरलेला असतो, तुम्हाला सर्वांना तरी माहीत आहे. पण आता थोडंसं कमी केलं आहे तिखटचं प्रमाण. आणि बटाटे कट करून स्वच्छ धुवून घेतलेले होते, तेही मिक्स केले. तर साधारण हे 3 बटाटे आहेत, 5 ते 6 माणसांसाठी भाजी खूप होते. छान मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर चवीनुसार ह्याच्यामध्ये नमक टाकलेलं आहे. पुन्हा छान असे आपल्याला ही बटाटे मिक्स करायचे आहेत. जेवढं आपण मिक्स करू तेलामध्ये ना तेवढं ते छान असे बटाटे पटकन शिजले पण जातात. तर मी छान असे परतून घेतले. त्याच्यानंतर आहे ना बघा अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, ते अर्धे कच्चे शिजल्यानंतर, आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मग दुपारी बघा थोडंसं सुकी भाजी नको वाटती चपातीबरोबर, त्यासाठी मग मी इथं थोडंसं आहे ना 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि हे बटाटे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. उन्हाळा असल्यामुळे जास्त सुकं पण नको वाटते खायला, थोडंसं नाही का रस्सा नकळत असला तर छान लागते. 5 मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणि इथं पाहू शकते आपली भाजी झालेली आहे. आता ह्याच्यावर टाकायची राहिलेली आहे फक्त कोथिंबीर, ती टाकली आणि छान असं मिक्स करून घेते. आणि ही पण झटपट होणारी बटाट्याची भाजी आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर पाणी घाला, नसेल घातली तरी ही भाजी खूप छान अशी होते. तर मी तशा पण पद्धतीने करते, पण सध्या ऊन असल्यामुळं मी अशा पद्धतीनं भाजी ही केलेली आहे. आणि तुम्हाला जर आजची पण ही बटाट्याची भाजी आवडली असेल तर लाईक करा. चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.